नमस्कार, आसूस किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीचा झणझणीत आणि मसालेदार Chicken Kharda बघ बनवणार आहोत. चला रेसिपी बघूया. त्यासाठी तवा गरम झाल्यावर त्यात दोन ते तीन हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडं तेल घालून छान दोघे साईडने अलटून पलटून आपल्याला मिरची आलं लसूण भाजून घ्यायचं आहे. मिरचीचे दोन ते तीन तुकडे करून घ्यायचे. मिरची फुटून त्याची बी आपल्या अंगावरती उडणार नाहीत त्यासाठी. आपली मिरची आलं लसूण भाजून झालं आहे, त्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. गार झाल्यानंतर त्याला मिक्सर जारमध्ये टाकून त्यात मूठभर एवढी कोथिंबीर घेतली मी. जाडसर ठेचा तयार करून घेत घ्यायचा आहे आपल्याला. आता एका बाउलमध्ये अल्नी चिकन घेतलं आहे, त्यात आपण बनवलेला खरडा, अर्धा निंबूचा रस, एक चमचा दही, स्वादानुसार मीठ, चिमूटभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ब्लॅक पेपर पावडर छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण पूर्ण चिकनला लागेल अशा पद्धतीने छान लावून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल, एक चमचा घरचं तूप घातलं आहे, चार ते पाच कढीपत्त्याचे पानं आणि आपण मॅरिनेट केलेलं चिकन त्यात टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन शिजेपर्यंत आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. तूप घातल्याने चिकनला छान स्वाद येतो आणि चिकन छान टेस्टीही लागतं. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आपला Chicken Kharda रेडी आहे. तुम्ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करा, कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि मंडळी सॉरी, ही रेसिपी नवरात्रच मी अपलोड करते, पण ही रेसिपी नवरात्र सुरू होण्याच्या आधीची आहे, तर प्लीज काही वाईट कमेंट करू नका किंवा वाईट विचार करू नका की नवरात्रातही चिकन खाताय वगैरे असं. तरी नवरात्राच्या आधीची रेसिपी आहे.